कसं काय अड्डा ठरला इथे यायचा?
काय नाही, रात्री अचानक नियोजन झालं, फोन आला.
हम्म. हम्म. आणि पहिरा कोणासोबत आहे आज? नमस्कार मित्रांनो, हिंदकेसरी बकासुर अपडेट चॅनल यावरती तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपण नवीन चॅनल खोललेला आहे आणि मोहिल शेठची मुलाखत घेत आहे. मोहिल शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कसं वाटतं मुंबईमध्ये?
आज खूप गरम होते मुंबईमध्ये.
गरम होते. कसं काय अड्डा ठरला इथे यायचा?
काय नाही, रात्री अचानक नियोजन झालं, फोन आला की उद्या मुंबईला जायचंय.
हम्म. हम्म.
सकाळी उठलो आणि आलो मुंबईला.
आणि पहिरा कोणासोबत आहे आज?
आपली घरचीच गाडी.
घोटकरांचा सर्जा.
हम्म.
बकासूरची तब्येत कशी आहे?
ओके, आता चांगली तब्येत आहे.
सर्जा पण आता पळायला लागलेला आहे नीट.
सर्जाची बी तब्येत चांगली आहे.
हम्म. मग आता कधी आहे गाडी?
तर गेलेत शेट पुढे नाव फिरवायला, होईन लवकरच.
हो. बरं, मग आता काय सांगता मग?
काय नाही, आमचा नवीन चॅनल खोललेला आहे, सगळ्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
धन्यवाद. मोहिल शेठ, तुम्ही सर्वांना कळवा की आपण हे चॅनल नवीन खोललेलं आहे, बकासूरचे सगळे खरे अपडेट आपण या चॅनलवरती देणार आहे. सांगा.
नाही, आता काय झालं माहिती का, चॅनल खास बकासूर फॅनसाठी खोललेला आहे. कारण का बकासूर फॅनला खोटे अपडेट भेटतात की बकासूर ह्या ह्या मैदानावर पळायला जाणार आहे, इकडे जाणार आहे, तिकडे जाणार आहे. बरं, या चॅनलवरती सगळी खरी अपडेट भेटन, कुठं पळणार आहे, कुणासोबत पळणार आहे, काय नियोजन असणार आहे, किती दिवसाचा आराम असन आणि किती दिवसांनी बैल पळणे, अपडेट तुम्हाला रोजच्या रोज कळवले जाईल. परत गोठ्यावलं बैलाचं नियोजन कसं असतं, काय असतं, पोरांचं, बाकीच्या वासरांचं काय नियोजन असतं, सगळं आपल्या चॅनलवरती अपडेट कळवले जाईल.
धन्यवाद.
धन्यवाद शेठ.